तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे वाजले 7 आणि आज आपल्याला काहीच काम नाही आहे, आपल्याला झोपायला.
आय ड्रॉप्स टाकायला पाहिजे.
हे बघा, हीच आहे. हा काय आईनं सगळं कामं करून घेतलेली आणि आम्ही सकाळी आत्ता चहा प्यायला लागलोय आणि सोबत माझा अभ्यास पण चालू आहे. आता मी आवरून आपल्याला कामावर जायचं आहे. पहिला मी आवरून घेतो सगळं, ठीक आहे, त्यानंतर आपण बोलूया. माझी आंघोळ आता पूर्ण झाल्या, ठीक आहे. आणि मी आता देवपूजा सुद्धा केल्या. देवपूजा इथे केल्या कारण की आत आई आंघोळीला गेले म्हणून देवपूजा पण झाल्या. आणि मी आता चाललोय आपल्या कामासाठी, ठीक आहे. हां झाली, हां झालं. मी आता निघणार आहे आपल्या कामावर. आपल्याला लय लेट झालाय. आईला पहिलं सोडायचं, त्यानंतर मी माझ्या कामावर जाणार आहे. चला मग. तर मी आता आलोय आपल्या कामावर. आईला मी कामावर सोडून आलोय. आणि बघा, ही जी बिल्डिंग दिसायला काचाची, तिथं मला कामाला जायचं. तिथनं आतनं एक गेट आहे, तिथनं जायचं आहे. तर आता मी आज चाललोय आपल्या कामासाठी. देवाकडनं बेस्ट ऑफ लक. चला जाऊया कामावर. हा पार्किंग एरिया आहे जिथं मी गाडी लावल्या. आता हे आपलं जेवण, ठीक आहे. मी जेवायला लागलोय. बघा, हे मी या खोलीत आहे, बाहेर आहे सगळा स्टाफ. मी आता इथं जेवायला लागलोय. जेवतो, कोण बघायला नको मला कॅमेरा सकट. जेवून घेतो. मिस्टेकली बहुतेक आईच्या हातून खूप जास्त तेल पडलं. हे बघा, हे तेल पडलं आईच्या हातून खूप जास्त. तर आता दुपारचे 5 वाजलेत, हा काय, आणि मी आता बाहेर आलोय म्हणून मी हा व्हिडिओ करू शकतोय. आपल्याला आता ही गाडी पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायची आहे आणि ते झाल्यानंतर बरोबर 6 वाजता आपल्याला एक्झामला जायचं. मी तुम्हाला आता भेटतो डायरेक्ट कॉलेजमध्ये. तर मी आता इथूनच पेपरसाठी चाललोय. हे आपला डबा आणि माझ्या पाठीवर बॅग दिसत असेल. मी आता पेपरला चाललोय. साहिल तिथं पोहोचला ऑलरेडी. तर मी आता निघतो आपली गाडी काढून. हे बघा आतनं कसं आहे, चारी बाजूने बिल्डिंग आहे.
साईड घेतले तर हे जेवण.
तर आम्ही इथं अभ्यासाचं चाललोय. आम्ही एका रिक्षात बसलोय. माझ्यासोबत हा आपला साहिल. साहिल जरा अभ्यासाचं करतोय, माझी मदत करायला लागलाय. माझं लय झोलझपाट झालं, त्यामुळं तो जरा सावरा लागलाय त्या गोष्टीला. हे आपला अभ्यास, ठीक आहे. आणि ह्यानंतर मी पेपर द्यायला जाणार आहे. मी आत्ता कामावरून आलोय. बघा इथं आपली बॅग बिग सगळं ठेवलंय. साहिल आणि मी चाललोय बाइंडिंग करायला, ठीक आहे. आमचं असाइनमेंट झालंय, आम्ही आता बाइंडिंग करायला चाललोय.
आणि PDF पाठवतो ना, ते एकदम पाठच्या साईडला लावा. हे एकदम साईडला लावा.
हे जे बाइंडिंग करून द्या. तर मी आता बाइंडिंगला दिलोय आणि मी आपल्या कॉलेजकडे चाललोय. हे आपलं कॉलेज आहे आणि आपल्यासोबत आहे लिंगा, ठीक आहे.
सांगितलेलं बघ. तर साहिलच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता पदार्पण केलं आपल्या वर्गामध्ये, पेपरची तयारी करणार आहे.
लिंगा आहे, परत साहिल आहे आणि मी आहे. आम्ही आता चाललोय कॉलेजच्या आत.
माहित नाही कसं जाईल पेपर. हे तर आपली सगळी मंडळी बसतात बघा, सगळ्यांचे चेहरे उतरलेले आहेत.
हे आपला कॉलेजचा एंट्रन्स.
<laughs> अभ्यास काडीवरचा नाही आहे पण आनंद लई आहे ना.
असं वाटतंय की सगळ्यांना केटी पण लागणार आहे.
होय लागणार तर आहे, ते तर 101% आहे.
केटी लागेल की नाही माहिती नाही.
हे काय वाटतंय, कोणाकोणाला वाटतंय एक केटी लागणार असं तुम्हाला? सगळ्यांना लागणार?
सगळ्यांनी आता मिनी शीट आणली असेल.
बघा बघा हात वरती करतात की वा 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 वा, असा लागलं असं की पहिला नंबरच काढणार आहे, होय की नाही?
सगळ्यांनी आता मिनी शीट आणली असेल.
तर हा आपला साहिल, हे चॅनल आहे, ठीक आहे. मी नवीन आहे बाबा.
नाव काय ठेवलं त्यानं? अजून चॅनलचं नाव नाही ठेवलं. बरं ऐका की, चॅनलचं नाव बघायचं असेल तर खाली बघायचं. ओके,
Patil
काय काय चॅनलचं नाव?
Patil blogs.
काय नाव?
Patil blogs.
Patil vlogs. ओ पाटील, चालू आहे कॅमेरा, बोला काय बोल, काय तर बोल.
काय बोलू, एक्झामचं एवढं टेन्शन चाललंय इथं बघा, एवढी टेन्शन आहे. आता चिटबीट मारला तरी पण ही लोक पकडतात.
बस, मी आता चाललोय बाइंडिंगचं म्हणजे सामान आणायला. आपलं बाइंडिंग केलेले पेपर्स आपल्याला आज सबमिट करायचे सरांकडे. तर येईल त्याच्या घरी चाललाय. ओके, आणि मी पण आपल्या घरी जाणार आपल्या ॲक्टिवावर. मी आता पोहोचलोय आपल्या घरामध्ये.
मग ड्रेस व्यवस्थित आहे.
आजचा दिवस कसा गेला हे मी तुम्हाला कधीच सांगणार नाहीये, कारण की एवढा भारी दिवस गेलाय ना, सांगून ते म्हणजे कळणार पण नाही.
हा.
कारण की बघा, जॉब होता आपला, ठीक आहे, पण एवढा हार्ड पण नव्हता आणि एवढा सॉफ्ट पण नव्हता. म्हणजे एवढं जास्त काम पण नव्हतं आणि नुसतं बसून असं पण नव्हतं, काम होतं. चांगला गेला दिवस. आणि तुम्हाला माहितच आहे, आपण लपून छपून थोडं थोडं शूट केलं ते, आणि त्यानंतर आपण पेपरला गेलो 6 वाजता. बघू, मी इथंपर्यंतच थांबणार नाही आहे, मी अजून काहीतरी फाइंड आउट करण्यामध्ये का नाही बिझी आहेच. बघू आपल्या काय काय करू शकतो आपण. हां, तर आता इथं बघा, मी मिठाच्या पाण्यात हे पाय ठेवलेत. मम्मीनं मला मिठाचं पाणी दिलं, आईनं. ए आई, इकडं बघ, उभं राहा ना.
हं.
हे काय आहे?
हे गरम मिठाचं, गरम पाण्यात मीठ टाकलंय.
हां
अखंड मीठ, अखंड रॉक सॉल्ट.
हां
हा, तर ते तुझं हील क्रॅक्स होतात ना तुझे थंडीमध्ये, ते पण हील होतील आणि थोडं थंडीमधले डर्ट निघून जाईल आणि पाय सॉफ्टनेस राहील थोडं.
हां हां.
हे झालं की नाही, तुझी आंघोळ झाली की थोडं पायाला निव्या लावूया, म्हणजे पाय थोडे मॉइश्चराईज होतील.
तर हे आता मिठाचं पाणी ज्यात मी पाय बुडवून बसलोय. आईचं कामकाज, भांडी वगैरे केले, तिथं दूध गरम झालंय. हा काय आता इथं बघू शकताय, ह्यात हा आपलं दूध आणि काय आहे चॉकलेट सिरप. तर चॉकलेट सिरप आणि दूध मी पितोय. इथं बघा किती छान दिसतंय आणि मला एवढं भारी वाटायला आता आंघोळ झाल्यानंतर, खूप छान आणि शांत वाटायला. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, रात्री आंघोळ करा. इथं आई आहे, आई पण आता चॉकलेट सिरप आणि दूध प्यायला लागल्या.
तू पण मी करावं.
मी उद्या भेटतो तुम्हाला. जय श्रीराम. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.